सगळ्या महाराष्ट्राची ऊर्जा आणि प्रेरणास्रोत असलेल्या राजमाता जिजाऊ या एक आदर्श स्त्री म्हणून सगळ्या जगाला परिचित आहेत. राजमाता जिजाऊ एक आदर्श स्त्री या विषयावरचं हे अप्रतिम भाषण, राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेतील पारितोषिक प्राप्त भाषण खास आपल्यासाठी. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. राजमाता जिजाऊ एक आदर्श स्त्री.
मी कोड क्रमांक 9 आपणासमोर विषय मांडत आहे, राजमाता जिजाऊ एक आदर्श स्त्री. ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज व 32 वर्षाच्या वयामध्ये निधडा छातीने मृत्यूशी झुंज देणार छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शूरांना घडवलं, वाढवलं, त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ या सर्व महामानवांना वंदन करून व त्यांनी केलेल्या महान कार्यास वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. मुजरा माझा जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना, साक्षात होता त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. अशा या राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1558 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. लखुजीराजे जाधव व म्हाळसाराणी यांच्या पोटी या मासाहेबांचा जन्म झाला. भारतीय इतिहासात नव्हे तर जागतिक इतिहासात वंदनीय ठराव्या अशा ज्या ज्या स्त्रिया व्यक्तिरेखा आहेत त्यातीलच अग्रगण्य नाव येतं ते म्हणजेच राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचं. राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. अत्यंत तेजस्वी असणारी ही कन्या मैदान खेळ, युद्धकला, राजनीती, घोडदौड या सर्व कलांमध्ये वडिलांच्या व काकांच्या छत्रछायेत पारंगत झाली. पुढे त्यांचा विवाह छत्रपती शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. तसेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंनी रयतेला एक तेजस्वी राजा दिला, ते म्हणजेच श्री छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या आदर्श राजमाता जिजाऊ होत्या. तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, शतकानुशतकाच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार. खरं तर जिजाऊ म्हणजे कोण? स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्याचे तीन कल वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. पहिले स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, दुसरे म्हणजे स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि तिसरे म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. या तीन कलांमध्ये खरा प्रश्न पडतो की महासाहेबांचे स्थान नेमके कोणते? तर या तीन कलांना जोडणारी एक अखंड रेषा म्हणजेच राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब. जेव्हा स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्याग आणि समर्पणाचे एक मूर्तिमंत म्हणून ते उभे राहतात. जेव्हा स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा ते अखंड प्रेरणा स्रोत म्हणून ते उभे राहतात. जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्या आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून ते उभे राहतात. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता, धन्य ती स्वराज्य जननी जिजामाता. शिवरायांच्या छत्रपती शहाजीराजांच्या स्वप्नातलं स्वराज्य खऱ्या अर्थानं उभं केलं ते जिजाऊ मासाहेबांनी. त्यांनी स्वप्न फक्त पाहिलेच नाही तर आपल्या यशवंत कीर्तिवंत महापराक्रमी पुत्राकडून पूर्ण देखील करून घेतले.
जिजाऊ मासाहेबांमुळे या मातीला एक नव्हे तर दोन क्रांतीसूर्याचे दान मिळाले. बलाढ्य ती सिंहीण शिवबा तिचा छावा, हाणून पाडला त्यांनी दुश्मनांचा गनिमी कावा. जेव्हा तेव्हा इतिहास वाचला जातो तेव्हा तेव्हा इतिहास वाचावा लागतो तो म्हणजे जिजाऊ मासाहेबांचा. शिवरायांच्या मनात कर्तृत्वाची ठिणगी टाकताना जिजाऊंनी त्यांना राजनीतीही शिकवली. समान न्याय देण्याची वृत्ती आणि अन्याय करणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्याचे धाडस दिले. राजांच्या गैरहजेरीत त्या स्वतः राज्याची धुरा सांभाळल्या. शिवाजीराजे आग्र्याच्या कैदेत असताना जिजाऊंनी उतारवयातही राज्याची जबाबदारी पूर्ण कौशल्याने पार पाडली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक व हिंदवी स्वराज्याची स्थापना पाहून जिजाऊंनी राज्याभिषेकानंतर 12 दिवसांनी म्हणजे 17 जून 1674 रोजी या स्वतंत्र हिंदवी स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. जाता जाता एवढेच म्हणेल, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. तुम्ही नसता तर नसते लढले जिद्दीने ते मावळे. तुम्ही नसता तर नसते लढले जिद्दीने ते मावळे. तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे ते सोहळे. तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे ते सोहळे, विजयाचे ते सोहळे. यातून एकच शिकावीसे वाटते, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे आणि सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.